श्री मंगळग्रह मंदिरात अयोध्या येथील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मनोहारी सजावट करण्यात आली. संगीतमय सुंदरकांडही दीर्घकाळ म्हणण्यात आले. या निमित्ताने श्री मंगळग्रह देवतेला प्रभू श्रीरामचंद्राचे रूप देण्यात आले होते. मंदिरातील टाळ, मृदुंग, चिपळी व नालच्या गजरात संगीतमय सुंदरकांडमुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक व सुंदर फुलांची मनमोहक सजावट करण्यात आली होती. मंदिर परिसरात भगवे ध्वज लावून संपूर्ण परिसर अगदी भगवामय झाला होता. भाविकांसाठी श्रीरामाची व पंचमुखी हनुमानाची प्रतिकृतीही उभारण्यात आली होती. दिव्यांच्या आकर्षक रोषणाईने संपूर्ण परिसरात लकलकाट होता. यशस्वीतेसाठी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष दिगंबर महाले आणि पदाधिकाऱ्यांचे अनमोल सहकार्य लाभले. मंदिराचे पुरोहित शुभम वैष्णव, यतीन जोशी, जयेंद्र वैद्य, तुषार दीक्षित व गणेश जोशी यांनी सुंदरकांडचे पठण केले. अमळनेर नगर परिषदेतर्फे रविवारी शहरातील बोरी नदीपात्र व वाडी मंदिर परिसरात महास्वच्छता अभियान व स्वच्छ तीर्थ अभियान मोहीम राबवण्यात आली. या महास्वच्छता अभियानात शहरातील नागरिक, पत्रकार, सेवाभावी संस्था सहभागी होते. माजी आमदार स्मिता वाघ, माजी जिल्हा परिषदेच्या सदस्या जयश्री अनिल पाटील, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, माजी नगरसेवक संजय पाटील, सुरेश पाटील, जयदीप पवार, तुषार कासार, सूरज सराफ, निवृत्त प्रशासन अधिकारी संजय चौधरी, आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे, हैबतराव पाटील, सोमचंद संदानशिव यासह अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत, उपाध्यक्ष आर जे पाटील यांसह पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक व पालिकेचे कर्मचारी सहभागी झाले. यावेळी माझी वसुंधरा अभियानाची सामूहिक शपथ घेण्यात आली. त्यानंतर बोरी पात्र, समाधी मंदिर, वाडी मंदिर व चौक परिसर या परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. संत सखाराम महाराज समाधी मंदिराला पाण्याने स्वच्छ करण्यात आले. श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त बावीस जानेवारी रोजी अमळनेर शहरातील सर्व मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय अमळनेर येथील खाटीक समाज पंच कमिटी व अमळनेर चिकन मटन विक्रेता संघटनेने घेतल्याने हिंदू बांधवांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निलेश भांडारकर, सुनील भामरे, सूरज परदेशी, संजय चौधरी उपस्थित होते. यावेळी खाटीक समाज पंच कमिटीचे अध्यक्ष मुक्तार खाटीक, उपाध्यक्ष जाकीर अब्दुल्ला, इम्रान खाटीक यांच्यासह विक्रेते उपस्थित होते. अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयासमोरील पुरातन भव्य श्रीराम मंदिर देखील फुले व रोषणाईने सजविण्यात आले. या निमित्ताने आज दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सदर मंदिरात आज दिवसभर श्रीमंत प्रताप शेटजी यांच्या परिवाराकडून विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. सकाळी दहा ते बारा वाजण्याच्या दरम्यान पवन शर्मा धुळेकर यांचे सुंदरकांड, तर दुपारी सव्वा बारा वाजता आगमन आरती, त्यानंतर रामधून गीत व फुलांची होळी करण्यात आली. तर सायंकाळी रामधून, भजन आणि गीत रामायण सादर केले. दिवसभर मंदिरात दर्शनासाठी रामभक्तांची मोठी गर्दी उसळली. सुंदर रोषणाईने सजवलेल्या मंदिराने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत श्रीराम भक्त मित्र मंडळातर्फे प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. शेकडो भाविकांनी त्याचा लाभ घेतला. यावेळी सभापती अशोक आधार पाटील, माजी आमदार स्मिताताई वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई पाटील यांच्यासह संचालक, बाजार समितीचे कर्मचारी, व्यापारी उपस्थित होते. सदर महाप्रसादाचे आयोजन कापूस व्यापाऱ्यांनी केले होते. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रविवारी रात्री अमळनेर शहरातील संवेदनशील भागात पोलिसांचा रूट मार्च काढून पोलीस यंत्रणा सतर्क असल्याचा संदेश देण्यात आला. रात्री आठ वाजता दगडी दरवाजा येथून रूट मार्चला सुरुवात झाली. यात प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश सुराणा, डीवायएसपी सुनील नंदवाळकर, पोलीस निरीक्षक विजय शिंदे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे यांच्यासह चार दुय्यम पोलीस अधिकारी, चाळीस पोलीस कर्मचारी व दहा होमगार्ड सहभागी झाले होते. सदर रूट मार्च सराफ बाजार, वाडी चौक, माळीवाडा येथून झामी चौक परिसरात पोहोचून तेथे समारोप करण्यात आला. अमळनेर लिनेस क्लबच्या प्रेसिडेंटपदी नम्रता अजय हिंदुजा यांची निवड करण्यात आली असून माजी प्रेसिडेंट राजुल दिलीप गांधी यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला. सुजान मंगल कार्यालयात क्लबचा पदग्रहण सोहळा मंजिरी कुलकर्णी यांच्या उपस्थितीत पार पडला. सेक्रेटरीपदी भगवती मकवान तर खजिनदारपदी रुपाली जैन यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल शाळेचे सातवे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. यावेळी doctor Avinash Joshi, Shambhu Patil, Bajrang Agarwal, chairman D D Patil, अध्यक्ष नीरज अग्रवाल, मुख्याध्यापक विनोद अमृतकर, सितिका अग्रवाल, ममता अग्रवाल, आचल अग्रवाल उपस्थित होते. वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सर्व मान्यवरांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे नृत्य सादर करून सर्व पाहुण्यांचे आकर्षकरित्या स्वागत केले. यावेळी स्वामी विवेकानंद सेवा प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा विशिष्ट सेवा पुरस्कार डॉक्टर निखिल बहुगुणे, निरंजन पेंढारे, दीपाली भोईटे यांना प्रदान करण्यात आला. अमळनेर तालुक्यातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण मोहिमेला तेवीस जानेवारीपासून सुरुवात होत आहे. सुमारे पाचशे वीस कर्मचारी अमळनेर तालुक्याचे सर्वेक्षण करणार आहेत. एका कुटुंबाला दीडशे पेक्षा जास्त प्रश्नांची माहिती भरावी लागणार आहे. उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांच्या उपस्थितीत प्रगणक व पर्यवेक्षक यांचे प्रशिक्षण पार पडले असून तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान हे सर्वेक्षण संपूर्ण तालुक्यात राबवले जाणार आहे.
महाराष्ट्र शासनातर्फे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्यस्तरावरून कारवाई करायला सुरुवात झाली असून त्या अंतर्गत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करायला सुरुवात झालेली आहे. अमळनेर शहरातील सर्वेक्षण करण्यासाठी प्रगणक व पर्यवेक्षक यांची टीम तयार करण्यात आली असून बावीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहात शहराची बैठक संपन्न झाली. तर जी एस हायस्कूलमध्ये ग्रामीण भागाची बैठक झाली. ग्रामीण भागात साडेतीनशे कर्मचारी तर शहरी भागात एकशे सत्तर कर्मचारी सर्वेक्षण करणार आहेत. यावेळी अभियंता प्रशांत ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड, अभियंता अमोल भामरे तसेच पालिकेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रगणक व पर्यवेक्षक यांच्या कामांची सविस्तर माहिती देण्यात आली. नागरिकांनी सर्वेक्षण करणाऱ्या पर्यवेक्षकांना अचूक माहिती सांगून सहकार्य करण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी केले. दरम्यान तालुक्यातील प्रत्येक घराचे सर्वेक्षण होणार आहे. त्यात मराठा आणि खुल्या प्रवर्गातील घरे आढळल्यास दीडशे प्रश्नांची उत्तरे ऑनलाईन भरली जातील. दुसऱ्या जातीचे अथवा प्रवर्गाचे घर आढळल्यास फक्त जातीची माहिती भरून त्याचे सर्वेक्षण होणार नाही.